हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. मी रेखा स्वागत करत आहे तुम्हा सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये. तर कशा आहात ताईंनो? मजेत असाल मी आशा करते. तुम्ही स्वस्थ असाल आणि मस्त असाल आणि छान छान एक्सरसाइज करत असाल माझ्याबरोबर आणि मस्त वेट लॉसची जर्नी तुमचीही चालू असेल, जसे की माझी चालू आहे. पाहू शकता माझ्या शरीरामध्ये किती फरक पडलेला आहे आणि जसं जसं आपल्या शरीरामध्ये फरक पडतो ना, तसं तसं आपला उत्साह, आनंद आणि एक्सरसाइज करण्याची हेही म्हणजे आवड निर्माण होते. तसंच झालेलं आहे माझ्यासोबतही. मी म्हणणार नाही खूप काही जास्त कमी झालेलं आहे, पण पाहू शकता जो साईडचा भाग आहे तो पूर्णपणे कमी झालेला आहे. आणि मी कुठलंही डाएट न करता ज्या साध्या सिंपल आपल्याला जमतील त्या एक्सरसाइज करूनच वजन कमी करत आहे. कुठलंही मी जेवण वगैरे अजिबात काहीही बंद केलेलं नाही आहे. जे आपलं रोजचा घरचा आहार आहे ते जेवण करून आणि एकदम आपल्या घरगुती एक्सरसाइज करून की वजन आपल्याला कमी करायचं आहे. फक्त एक्सरसाइज ह्या आपल्याला अशा निवडायच्या आहेत की जेणेकरून आपल्या शरीरावरती ताण पडला पाहिजे, एक्सरसाइज करताना आपला त्रास जाणवला पाहिजे, असे एक्सरसाइज आपल्याला निवडायचे आहेत. तर पाहू शकता मी सुरुवातीला एक्सरसाइज केलेले आहेत आणि प्रत्येक एक्सरसाइज मी ही तीस तीस वेळा करत आहे, कधी वीस वेळा करत आहे. म्हणजे जसं आपल्या शरीराला झेपेल तसं एक्सरसाइज करायचे आहेत, कारण जेवढी एनर्जी आपल्याला पाहिजे तेवढी एनर्जी काय आपण आता एक्सरसाइज वगैरे सोडल्यामुळे तेवढी एनर्जी काही आता सध्या नाही आहे आपल्यामध्ये. पण हळूहळू सवय झालेली आहे सुरुवातीला आणि आत्ताच्याला खूप फरक पडलेला आहे. म्हणजे काय खूपच. सुरुवातीला फक्त मी कुठलीही एक्सरसाइज फक्त वीस वेळा करत होते आणि आता वाढवत वाढवत कधी कधी तर शंभर वेळा एक्सरसाइज मग करते मी. असं नाही की या पायावरती शंभर वेळा, त्या पायावरती शंभर वेळा नाही, या पायावरती पन्नास वेळा करत असते आणि त्या पायावरती पन्नास वेळा. तर पाहू शकता ही इझी एक्सरसाइज आहे आणि या एक्सरसाइजनं पूर्ण शरीराचा एक्सरसाइज होते. असंही कुठल्याही वैयक्तिक भागावरची एक्सरसाइज मी करत नाही आहे. मला पूर्ण बॉडीवरचं वजन कमी करायचं आहे, तर सगळ्या एक्सरसाइज तशाच आहेत. आणि ज्या जास्त आपण म्हणतो ना अंग असं आपलं ताणलं जातं आहे, खिचल्या जातं आहे, त्या पद्धतीच्या सगळ्या एक्सरसाइज आहेत. दिसायला जरी इझी असल्या तरी करताना खूप अवघड जातात आणि आपल्याला थकवा जाणवतो. तर त्यामुळं अशा एक्सरसाइज घ्यायच्या. आणि जी एक्सरसाइज म्हणजे आपल्याला वाटतं ना करायला की हे खूप इझी आहे आणि करताना काही त्रास होत नाही, ती एक्सरसाइज अजिबात करू नका, कारण त्या एक्सरसाइजनं कितीही केली तर तिनं अजिबात तुम्हाला काहीही फरक पडणार नाही. तुम्हाला वाटेल मी एक्सरसाइज केली पण त्याचा काही उपयोग नाही आहे. ही पाहू शकता ही एक्सरसाइज ही खूप इफेक्टिव्ह आहे आणि मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आहे शरीराला त्रास हा आपल्या होणारच आहे, कारण आपल्याला वजन कमी करायचं आहे, त्यामुळे त्रासाला अजिबात घाबरायचं नाही आहे. आपल्याला होईल तितकी एक्सरसाइज आपल्याला करताना त्रास झाला पाहिजे, म्हणजे असं वाटलं पाहिजे की नाही आपल्या बॉडीवरती ताण पडत आहे, आपली बॉडी पूर्णपणे खिचल्या गेली आहे. खिचल्या जर बॉडी गेली आपली तरच आपलं वजन कमी होणार आहे. आणि त्या एक्सरसाइजचा आपल्याला काहीच त्रास नाही झाला तर ती एक्सरसाइज अजिबात आपल्याला मग तुम्ही ती कितीही करा, कितीही वेळा करा, त्याचा काहीही उपयोग नाही आहे. तर पाहू शकता ही ही एक्सरसाइज मी जास्तीत जास्त ना ही तर साठ साठ वेळा करायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे आता तीस तीस वेळा ह्या पायावरती तीस वेळा आणि त्या पायावरती तीस वेळा असं. आणि काय होतं ना, बऱ्याच वेळा आता मला आज थोडा ना कंटाळा आला होता एक्सरसाइज करायचा. कंटाळा म्हणजे म्हणजे रोज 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 आता झालं सात आठ दिवस त्याच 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 एक्सरसाइज करत आहे. तर आज म्हणलं थोडंसं ना म्हणजे पोटावरती ह्याच्यावरती माझ्या ताण पडत होता, तर मला आज थोडंसं वेगळं काहीतरी करूया. तर इथं निवांत म्हणलं, आधी तर विचार केला होता की झोपायचं म्हणून, पण पुन्हा म्हणलं नाही, आपण झोपूनही एक्सरसाइज करू शकतो. तर मी तर खाली झोपले होते आणि आज रविवार आहे तर थोडं समजून घ्या, हा सकाळचा व्हिडिओ आहे आणि थोडासा घरामध्ये फक्त लाईटचा उजेड दिसत आहे, बाहेरचा अजिबात उजेड नाही आहे, तर थोडंसं समजून घ्या. आणि पाहू शकता अशा पायावरतीही मी केलं तर याही एक्सरसाइजने एवढा पोटावरती आणि जे आपल्या मांड्या आहेत ना खाली, त्या मांड्यावरती एवढा ताण पडत होता पूर्णपणे. तर मग नंतर लक्षात केलं आलं मी की म्हणलं पडल्या पडल्या हे मी एक्सरसाइज करू शकते. आणि मग मी ह्या पायावरती साठ वेळा केली, पलीकडच्या अलीकडच्या पायावरती साठ वेळा केली आणि दोन्ही भागावरती करायची आहे आपल्या, एकल्या कुठल्याही ठराविक भागावरती करायची नाही. आणि ही ही एक्सरसाइज हे तर आपण दिवसभर केव्हाही करू शकतो. म्हणजे आपण बघा दुपारच्या टायमाला झोपलो तरीही मोबाईल बघत बघत ह्या इझी इझी एक्सरसाइज आपण करू शकतो. म्हणजे यानं काय होईल ना, आपण सारखं जर चालू ठेवलं तर आपलं म्हणजे आपलं झोपलो तरी आपल्याला वाटणार नाही की आपण आराम करतो आहे म्हणून. आणि यानं पाहू शकता जो मांड्याचा भाग आहे पूर्णपणे पोटाचा भाग आहे, म्हणजे पूर्ण खिचल्या जात आहे पूर्ण बॉडी. तर ही ही एक्सरसाइज मी अलीकडल्या पायावरती तीस वेळा, पलीकडल्या पायावरती तीस वेळा असे आपण दोन दोन राऊंड करून घ्यायचे, म्हणजे जसं तुम्हाला झेपेल तसं. आणि नंतर मग या या हाताने इकडल्या पायाला टच करायचा आहे, म्हणजे होईल तितका प्रयत्न करायचा आहे की जे आपले बोट आहेत ना तिथपर्यंत टच करण्याचा. पण माझं कधी तेवढं काय होत नव्हतं. मग निदान मी काही विचार केला ना, म्हणलं एकदम खिचल्यापेक्षा आपण टाचांवरती करूया. आणि करत करत मी खूपच वरती गेले होते, तर होतं बघा असं. तर मग मी खाली सरकले आणि परत चालू केलं. हार मानायची नाही आहे फक्त. हार जर मानली तर मग आपण जे आत्तापर्यंत मेहनत घेतली आहे ना तिचा काही उपयोग होणार नाही आहे मैत्रिणींनो. आपल्याला ठरवायचं आहे, आपल्या डोक्यामध्ये हे फिट्ट करायचं आहे की काहीही झालं तरी मला बारीक व्हायचं आहे. कारण इथून पुढं बघा खूप त्रासचा हो त्रास होत आहे होतात आपल्याला. इथून मागे तर झाले मानसिक म्हणा शारीरिक म्हणा, कुठलाही त्रास नको शरीराला, त्यासाठी एक्सरसाइज करणं खूप जरुरी आहे. आणि तुम्ही वाटलं तर डाएट नाही फॉलो केलं तरी चालेल, पण एक्सरसाइज मात्र करा. कारण आतापर्यंत फक्त आपण चलण्यावरती ह्याच्यावरती भर देत होतो. राहा तुम्हाला जर असेल जागा तुमच्या इकडं चलण्याची तर नक्कीच तुम्ही चलू पण शकता. आणि ही एक्सरसाइज मी जे आता करत आहे तीही करायची आहे आपल्याला. बघा पाठीवरती तर काय आपलं पूर्ण शरीर आपल्याला मला तर काय उचलणं शक्य झालं नाही. तर मी काय केलं ना, थोडीशी असे टाचावरती केल्या तर पूर्ण असं आपलं पोट पाय वगैरे पूर्ण भाग असा खिचल्या जात होता. मग नंतर मी आणि पायाने हाताने अगोदर साईडला हात ठेवले होते, नंतर विचार केला म्हणलं आपण ना हात धरूया टाचांना, तर टाचांना धरलं. ही एक्सरसाइज मी पंधरा वेळा केल्या, कारण पहिल्यांदाच केली होती तर त्यामुळं प पंधरा वेळा केली. आणि सायकलिंग ही पूर्ण मी शंभर वेळा केलेली आहे. सायकलिंग कसं ना एक दीड तास एक्सरसाइज करायची असते आणि त्यामध्ये छोट्या छोट्या क्लिप काढून तुम तुम्हाला शेअरही करायचे असतात. माझा हेतू हेच आहे की मी असं यामध्ये खोटं काहीच नाही आहे, कारण तुम्हालाही माहीत आहे मी मला स्वतःला वजन कमी करायचं आहे, तर मी जसं करत आहे तसंच तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. अगोदर ते मी ह्या अगोदरही पाच किलो वजन कमी केलं माझं, बन म्हणजे माझं पंच्याहत्तर किलो वजन होतं. तर एका महिन्यामध्ये मी पाच किलो वजन केलं. तेव्हा काही व्हिडिओ वगैरे बनवत नव्हते मी आणि तेव्हा फक्त अठ्ठावीस दिवसाचं चॅलेंज घेतलं होतं म्हणजे. तर मी तीस तीस दिवसामध्ये पाच किलो वजन माझं कमी झालं. तर मग नंतर मला छान वाटलं की म्हणलं नाही आपण शेअर करायला पाहिजे, आपण अशा बऱ्याच मैत्रिणी आहेत. तर तेव्हा अजिबात व्हिडिओ वगैरे बनवत नव्हते. आता मी स्वतःसाठी शंभर दिवसाचं चॅलेंज घेतलेलं आहे, कारण मला दहा किलो वजन कम कमी करायचं आहे, म्हणजे माझं पंच्याहत्तर किलो वजन होतं. तर जसं मी केलं आहे त्याच पद्धतीनं म्हणलं तुम्हालाही शेअर करावं, कारण तुम्हालाही मदत होईल. तर सायकलिंग करून खूप म्हणजे माझ्या पोटावरती ताण आला होता. तर असं नाही आहे की लागोपाठ आपला एक्सरसाइज थोडासा ब्रेक घ्यायचा आहे. पाहू शकता मी आहे ना, मी जसं करत आहे तसं तुम्हाला मी एडिट वगैरे अजिबात काही करत नाही. जे माझ्यासोबत मी क घडतलं घडलं ना तसं तुमच्यासोबत शेअर करते ना. तुम्हाला नको असं वाटायला की ही लागोपाठ एक्सरसाइज करत आहे. लागोपाठ नाही, आपल्यामध्ये एखाद्या मिनिटभर तरी ब्रेक घ्यायचा आहे. कोमट पाणी थोडंसं आपल्या जवळ असू द्यायचं आहे पिण्यासाठी, कारण बॉडी आपण हे करतो म्हणजे एक्सरसाइज करून घाम वगैरे यायला चालू होतो आणि आता उन्हाळा आहे तर तहान लागतेच आपल्याला. तर तेही जास्त गरम नाही करायचं, थोडंसं कोमट बाटलीत वगैरे करून ठेवायचं. माझं पाहू शकता मी पाठीमागं तो मग दिसत आहे, त्या मगामध्ये पाणी ठेवलेलं आहे. म्हणजे मुलं जरी आतमध्ये आले तरी सांडणार नाही आणि तो मग बेडखाली घालून ठेवलेला आहे. मी काही आणखीन पिलेलं नाही आहे, पण लागतंच आणि तेही काही जास्त नाही घ्यायचं आपल्याला, एक दोन एक दोन घोटा मात्र घ्यायचा आहे. आणि ही एक्सरसाइज तर कोणाला माहीत नाही, सर्वांनाच माहीत आहे, पण आपण आता सध्या करत नाही आहे. ही हिनं तर खूप त्रास होतो माहिती आहे का, पोटाला त्रास होतो, मांड्याला त्रास होतो, पण जास्त नाही केली केली तरी ना तीस वेळा तरी नक्कीच करायची आहे. तर मी आज चाळीस वेळा केलेली आहे. हिनं खूप आणि मला तर ना माझ्या असे सीट आपले कसे म्हणतो ना असे तीन सीट पडत होते माझ्या पोटाला, असे एकदम असे मोठे मोठे. आता तेव्हाचे व्हिडिओ काही फोटो व्हिडिओ वगैरे काही नाही आहेत माझ्याकडे तेव्हाचे, पण आता पाहू शकता फक्त दोन म्हणायला किंवा एक सेट म्हणायला काहीच हरकत नाही. तर खूप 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 फरक पडलेला आहे आणि बॉडी असे एकदम असे हलके हलकी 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 झालेली आहे. तर तुम्हीही अजिबात हार मानू नका. ज्या एक्सरसाइज आपण घरगुती पद्धतीनं करतो ना त्याच करायच्या आहेत. आणि सांगितल्याप्रमाणे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, तुम्ही फक्त आपल्याला बाहेरचं खाणं टाळायचं आहे. होईल तितकं मैद्याचं जे आपण खातो ना बिस्किट, टोस्ट, खारी वगैरे तुम्ही जास्त खाऊ नका. सकाळी एक दोन टोस्ट किंवा दोन तीन बिस्किटं असं खाऊ शकता. मी पूर्ण बंदही करा म्हणणार नाही. किंवा चहा जर तुम्ही पित असाल, दोन तीन वेळा पित असाल तर कमी करा. सकाळी थोडासा घ्या आणि रात्री असेल तुम्हाला सवय तर रात्री थोडा घ्या, कारण चहा जे चहा लवर आहेत त्यांना चहा सुटणं शक्य नाही आहे, कारण म माझाही तोच प्रॉब्लेम आहे. पण मीही सकाळी घेत असते थोडासा आणि रात्रीचा एकदा घेत असते. आपण काय असतं ना, कुणी शेजारी पाजारी आलं की आपण काय असं स्वतःसाठीच करून घेत नाही, पण कुणी आलं अचानक आपल्याकडे त्यांच्याबरोबर मग बनवला चहा की आपणही स्वतः घेतो. तर ते बंद करायचं आहे आपल्याला. जे आलं त्याच्यापुरतं एकट्यापुरतंच बनवून द्यायचा. असं नाही म्हणायचं की शिल्लक झाला मी घेते आता किंवा काहीतरी उरलं मी ते खाऊन घेते, हे मात्र सगळं टाळायचं आहे आपल्याला, तेव्हाच आपलं वजन कमी होणार आहे. आणि जे घरामध्ये तुम्ही मग भाजी पोळी चपाती करताय ते कुठलाही आहार घेतला तरी चालेल, फक्त त्याची ना क्वांटिटी थोडीशी कमी करायची आहे. तर ही ही एक्सरसाइज खूप इफेक् इफेक्टिव्ह आहे. ही ही एक्सरसाइज मला थोडीशी ना बरी वाटली, तर ही ही एक्सरसाइज मी शंभर वेळा केली, कारण ना मानेचा भाग उचलला जात होता, खालून पायाचा भाग उचलला जात होता, म्हणजे पूर्ण शरीरावरती भार पडत होता. तर मला छान वाटली करायला, तर ही एकदम मी शंभर वेळा केली. आणि मा आता मात्र मी खूप म्हणजे म्हणतो ना थकवा आल्यासारखा झाला होता मला, थोडंसं थांबले, पाणीही पिलं. मला आता थोडेसे बंदच करायची होती, करायचं क करायची म्हणलं नको आता बास. पण पुन्हा थोडंसं लक्षात आलं, म्हणलं आपण असं बसूया वज्रासनमध्ये. वज्रासनमध्ये बसलं ना की ही ही एक्सरसाइज तुम्ही जेवण झाल्याच्या नंतरही करायची आहे, रात्रीचं किंवा दिवसा नाही तुम्ही शतपावली केली तरी चालेल, पण जेवण झालं ना की चार पाच मिनटाच्या नंतर ही एक्सरसाइज करायची. निदान कमीत कमी दहा मिनटं तरी आपल्याला या आसनमध्ये बसायचं आहे. यानं खूप छान फायदे होतात, जेवण जिरायला खूप मदत होते. तर ही एक्सरसाइज तुम्ही नंतर करू शकता. असं म्हणतो ना की बघा फिरायला आपल्याला जागा नसते बाहेर वगैरे कुठं जायला, तर तुम्ही हे करू शकता. आणि नंतर मी काय केलं ना, इथं बसले आणि जो आपला बघा पूर्ण शरीराची एक्सरसाइज झाली होती, पण जे मानेचा भाग राहिला होता ते ते राहिलं होतं. मग नंतर बसले आणि ही मान इकडं इकडं तीस वेळा वळवली, इकडं तीस वेळा वळवली, खाली तीस वेळा, वरी तीस वेळा, असं करून म्हणजे हे आपल्या गुड्या वगैरे पडलेल्या आहेत. जो आपलं हे आता तुम्हाला कसं सांगायचं तुम्ही समजून घ्या. <laughs> तर जे खाली मोठे मोठे गालं वगैरे झाले आहेत ना, ते खिचेपर्यंत आपल्याला थांबायचं, फक्त होल्ड करायचं आहे. खाली जरी केलं तरी पंधरा सेकंद होल्ड करायचं आहे, वरती जरी केली मान तरी पंधरा सेकंद होल्ड करायचा आहे. आणि कुठलाही वाईट विचार न करता, which एक्सरसाइज करायच्या नंतर वाईट विचार तर येतच नाही, ती गॅरंटी आहे. जे तुम्हाला संगीत आवडत आहे, जे तुम्हाला गाणे आवडतात किंवा ने जे नामस्मरण आवडतात ते लावून द्यायचं मोबाईलवरती, कशावरतीही करायचं, नामस्मरण लावून द्या. एवढी छान मज्जा येते, एवढी छान एनर्जी येते ना एक्सरसाइज करायला. मी तुम्हाला खोटं सांगत नाही, माझ्यामध्ये मी जसे एक्सरसाइज करायले त्याला आणि पहिल्याला खूप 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 म्हणजे खूप फरक पडलेला आहे. एवढी एनर्जी छान छान आहे ना. आणि विचार म्हणाल तर अजिबात वाईट येत नाही, जे येते ते चांगलेच विचार येतात आणि चांगलंच होत आहे, शरीरालाही छान वाटत आहे. आणि त्याच आसनमध्ये बसून आपल्याला ही एक एक्सरसाइज करायची आहे. ही ही वरती हात घ्यायचे आणि छान पाहू शकता तुम्ही इकडल्या पायापर्यंत प पासून ते वरती त्या हातापर्यंत पूर्ण भाग हा खेचला जातो. त्याने काय होईल ना, जो दंडाचा भाग आहे तो कमी होईल, जो पायाचा जो पोटाचा भाग आहे तोही कमी होईल. आणि कमीत कमी आपल्याला पंधरा वेळा तरी करायचा आहे. कारण थकवा आला की असं म्हणायचं नाही की आता मी खूप थकली आहे, मी एक्सरसाइज बंद करते, नाही. त्याच एक्सरसाइजमधून दुसरी एक्सरसाइज काहीतरी शोधून काढायची आहे आणि ती एक्सरसाइज करायची. फक्त एवढं आहे की आपल्याला हे जाणवलं पाहिजे की आपण एक्सरसाइज करतो ते तिचा त्रास होतो आहे आपल्याला, आपली बॉडी पार्ट असं खिचल्या जाते, तर एक्सरसाइज ती करा. किंवा असं काहीच वाटत नाही आणि आपण करतोय, तुम्ही म्हणता फि तेच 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 खा का सांगते, कारण तुम्ही मेहनत घेता आणि त्याचा तुम्हाला अजिबात परिणाम दिसणार नाही, यासाठी मी तुम्हाला सांगत आहे. किंवा तुम्ही हे व्हिडिओ माझे डाउनलोड करून घेतले तरी चालतील, करून घ्या, किंवा व्हिडिओ चालू करून द्यायचा आणि जसं जसं मी करत आहे तसं तसं तुम्ही करू शकता. कारण मला तर चला इथंच व्हिडिओचा मी एंड करत आहे. तुम्हाला साध्या सिंपल एक्सरसाइज कशा वाटल्या नक्की कमेंटद्वारे कळवा आणि तुम्हीही वजन कमी केलेलं आहे का, करणार आहे का हे नक्की सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करायचा आहे आणि चॅनलवरती असाल तर सबस्क्राईब करायचं आहे. Thanks for watching. Shri Swami Samarth.